चंद्रशेखर, काय नेमक्या प्रतिक्रिया येतात? SIT चौकशी आता या प्रकरणामध्ये लावलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे, काय तिथल्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली आहे का? काय आता त्यांची भूमिका आहे?
आता आपण आंदोलनकर्त्यांशी बोलूया. आता देवेंद्र फडणवीस यांनी SIT चौकशी लावली आहे या प्रकरणाची, तर काय प्रतिक्रिया आपली पहिली?
काय प्रतिक्रिया म्हणजे आता हे एवढं सगळं होत आहे, लहान मुली इथे सेफ नाही आहेत, आम्हाला मुली सेफ पाहिजेत. हे प्रकरण परत परत होता कामा नये. ही लास्ट केस पाहिजे या बदलापूरमध्ये. आजच्या नंतर ज्यांनी कोणी नजर टाकली त्याचे डोळे काढून हातात देणार, देणार आम्ही हातामध्ये. ही एवढी आमची ऍक्शन असेल त्यावेळेस कोणी आम्हाला अडवणार नाहीये. जर प्रशासन काही करत नाही तर आम्ही उतरणार, उतरणार आम्ही.
आपण हे फलक लावून घेतले, काय म्हणणं आहे आपलं?
आपलं म्हणणं आहे यही, आम्हाला तिला फाशी पाहिजे आणि न्याय पाहिजे, आम्हाला बाकी काय नाही. त्याच्याचं नाही होत पब्लिकच्या हवाले करा, पब्लिकच्या हवाले करा, आम्ही पब्लिकने सगळे तिला समजवणार, बाकी काय नाही. आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काय नाही. मुली सेफ नाही तर आम्ही बायका पण सेफ नाही आहे.
आता विद्यार्थी आहेत, काय त्यांना विचारूया.
नाही सर, मुख्यमंत्री पण नाही आला आम्हाला, प्रधानमंत्री आला, कोणच नाही आला, नगरसेवक नाही आले, कोणच नाही आले, कोणच नाही बघायला आला. काय होतं, आम्ही 6 वाजतापर्यंत आम्ही मराठी शाळामध्ये होतो, कोणच शाळा उघडलाच नाही, आलाच नाही कोण पुढे. मेवा आम्ही मला इथं उतरायला लागला, मला आमले रेल्वे
मुख्यमंत्री येऊन नगरपालिकेचं उद्घाटन करून गेलेत. गृहमंत्र्याचा आज याच्यावर स्टेटमेंट नाही आहे. मुख्यमंत्री इथं येतो आणि उद्घाटन करून जातो नगरपालिकेचं. आज त्याला बोलायची गरज आहे खरी. आज जर 4 वर्षाच्या मुलीवर आमच्या बलात्कार होतो, उद्या माझी मुलगी असेल, माझी बायको असेल, याला जबाबदार कोण? जबाबदार कोण? गृह खातं का अशांत आहे? गृह खात्याची काय ऍक्शन आहे? महाराष्ट्र सरकारची काय ऍक्शन आहे याच्यावर? नाही.
एक तर आम्ही गव्हर्नमेंटला मदत करतो आरोपी शोधायला, प्रोटेस्ट करायला. सगळ्या ज्या लेडीज आहेत ते खाली उतरल्या आहेत, पुरुष पण आले आहेत, आम्ही त्यांना मदतच करतोय उलट की त्याला लवकरात लवकर शोधा, हे करा, तर आम्हालाच उलटा मारतायत. 2 लेडीजचं डोकं फुटलं, 3-4 मुलांना लागलंय, ते त्यांनी जे बॉम्ब टाकले जे काय होतं ते त्याच्यामुळे मुलांना लागलंय, लेडीजला पण लागलंय. एवढं सगळं होऊन पण ते स्वतः पळतात आणि वर आम्हाला तर परत अल्टिमेट देतात. हे पण आहे. आणि दुसरी गोष्ट, कितीतरी मीडियावाले चुकीचं सांगतात, त्यांचं असं म्हणणं आहे की रेप नाही झालाय, फक्त अत्याचार झालाय. मग आम्ही पण तुमच्या आया बहिणींसोबत फक्त अत्याचार करतो, रेप नाही झाला. तुम्हाला चालणार आहे का?
याच्यामध्ये या अन्यायाविरुद्ध आपल्याला वाचा खोलावी लागणार आहे आणि जी आता वाचा खुललेली आहे. माझं असं म्हणणं आहे की पहिली गोष्ट, तुमचा अत्याचार झाला की विनयभंग झाला का बलात्कार झाला, तुमच्या आया बहिणींना बसवा, मग आम्ही येतो, आम्ही अत्याचार करतो, मग आमच्यावरती काय होतं ते बघा. तुम्हाला हे कळलं पाहिजे.
हे लाडकी बहीण योजना काय, लाडकी बहीण योजना
इथे आपल्याला एक कळायला पाहिजे, ही घटना जेव्हा झाली त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री येऊन इथे उद्घाटन करतात, त्याच्यानंतर इथे काही होत नाही, प्रकरण दाबलं जात आहे. प्रकरणावर लक्ष द्या, नाहीतर असाच उद्रेक होईल.
कलकत्त्यामध्ये जी घटना झाली, आज बदलापूरमध्ये घटना झालेली आहे. हा अन्याय वारंवार होऊन राहिलेला आहे आपल्या देशामध्ये. पूर्णपणे ही मानवता या अन्यायाविरुद्ध एकत्र आलेली आहे. ही जी लोक आहेत बदलापूरकर, ही मानवता आहे या देशाची. या देशाच्या मानवतेला दाबायचा प्रयत्न करू नका. आमची हात जोडून पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. या घटनेचा निषेध करा आणि आम्हाला सहकार्य करा, बस.
तुमची मागणी काय आता शेवटची मागणी मागण्या घेणार
आमची मागणी एकच आहे, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बस, फाशी पाहिजे.
सरकारला जमत नसेल तर त्यांनी आमच्या हवाली करा त्याला.
Zee 24 Taas.